जय जिजाऊ, जय शिवराय. सकळ मराठा समाज बार्शीच्या वतीनं आज या ठिकाणी तहसील कार्यालय बार्शी, आदरणीय तहसीलदार साहेबांना उद्या 6 मार्च गुरुवार रोजी तमाम बार्शीकरांच्या वतीनं भूमिपुत्र स्वर्गीय संतोष देशमुख यांची ती निर्घृणपणे हत्या झालेली आहे आणि त्या हत्येच्या अनुषंगानं आमच्या मनातल्या ज्या संवेदना आहेत त्या संवेदना व्यक्त करून या गुन्ह्यामधील, या घटनेमधील मुख्य आरोपी तसेच या गुन्ह्याला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलेलं आहे या सर्वच राजकीय क्षेत्रातील व्यक्ती असतील किंवा विविध सामाजिक क्षेत्रामधील व्यक्ती असतील, त्यांना विशेष करून या सर्व गुन्ह्याच्या पाठीमागे महाराष्ट्र सरकारमधील मंत्री धनंजय मुंडे यांचा हस्तक्षेप आणि त्यांचा पूरक अशा पद्धतीची भूमिका वेळोवेळी समाज माध्यमाच्या मधून, त्याचबरोबर तपासामधून, आरोपींच्या मधून आपल्याला समोर आलेली आहे. आणि त्यासाठी धनंजय मुंडे यांनी राजीनामा जरी दिलेला असला तरी देखील त्यांची आमदारकी रद्द व्हावी आणि सर्वसामान्य जनतेचा प्रतिनिधी म्हणून ज्या पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे त्याच्यासाठी म्हणून कडक अशा पद्धतीचे शासन त्यांना व्हावं, त्यांनी आमदारकी त्यांची रद्द व्हावी आणि अशाच पद्धतीच्या विविध मागण्या आम्ही भूमिपुत्र स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या गुन्ह्याच्या बाबत तपास लवकर करून जे मुख्य आरोपी आहेत, आपल्याला कल्पना आहे की याच्यामधला एक आरोपी अद्यापही फरार आहे, त्या आरोपींना त्वरित पकडावं. अतिशय निर्घृण आणि मानवतेला काळीमा फासणारी ही जी घटना आहे या घटनेचा निषेध म्हणून उद्या तमाम बार्शीकरांच्या वतीनं आम्ही बंदचं आवाहन केलेलं आहे. बार्शी शहर आणि तालुक्यातील सर्वच बांधवांना, त्याचबरोबर नागरिकांना आम्ही या निमित्तानं आवाहन करतोय की उद्या मोठ्या संख्येनं आपण स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या खुन्याच्या बाबतीत जो घटना घडलेली आहे त्याबाबत निषेध व्यक्त करण्यासाठी सकाळी ठीक 9 वाजता शिवसृष्टी नगरपालिकेच्या समोर आपण एकत्र यावं, त्या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त कराव्यात.